नमस्कार मित्रांनो, मी राहुल आणि तुम्ही बघत आहात आर डी फिशिंग ग्रुप. तर तुम्हा सगळं सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. तरी बघा, आम्ही चाललेलो आहेत आज माशाला. आता काय सापडून काय नाही हे तुम्ही बघू शकता, पुढं दाखवीनच मी. आम्ही दोघे खात आहोत मासे. हे आमच्या बोकुल्या और मी. बघा बोकुल्या कसा खातो.
तर चला मित्रांनो, आपण आज मासे पकडण्यासाठी चाललोय. तर आपल्याला आपण दाखवून देऊ मासे कसे असतात. चला तर मित्रांनो, नाद असा आहे की असल्या अडचणीतून आपल्याला पुढे जावं लागतंय. तर बघा कसं आहे रस्ता, सगळा चिखल, लय अवघड आहे मित्रांनो. चला
बारकं आहे ते. तर मित्रांनो बघा, तुम्हाला माझ्या मित्राने सांगितलं तशा प्रकारे इथं अडचण आहे भरपूर. तर तुम्ही बघू शकताय, अशा अडचणीत जावं लागतंय मासे पकडण्यासाठी. बघा, इथं काटा बघत बघत चलावंच लागतंय. पॉज करायचं लगेच.
एकदम सुमसान वातावरण आहे मित्रांनो, पण नाद असतो, काय करतो. आला पाणी पाणी बघून असं वाटलं इथं मासे भेटतील.
नाद केला तर वाया नाही घालवायचा.
तर मित्र बोलला चला बघू, ट्राय तर करू जाता जाता. तर आता आपण बघू.
गवत बिवत जास्त जरा मस्त कोणी.
हे बघा झाडी कसली घनदाट आहे. पाऊस पडलाय, सगळीकडे झाडच असतात, इथे पण आहेत.
हिरवी हिरवी गार झाडे अजून.
मज्जा येते असे मासे पकडायला. लेकरं सहज म्हणते आमचा बाप येड झालाच होता. नाही तुझ्या तर लेकराला दाखवणार मग तुझं सगळी व्हिडिओ.
मग काय
हो की तुझा बाप आहे का?
तर मित्रांनो, अशीच मस्करी करत करत आम्ही पुढं.
चलत आहोत, लोकेशनला पोचला.
हे बघा इथे एक कसं झाड आहे, फुलं आहेत, फुलं मित्रांनो, नैसर्गिक फुलं आहे ते. बघायला किती छान होतं. मित्रांनो, पाण्याचा खूपच आवाज येतोय, आपण बघू शकताय आता समोर. असं वाटतंय की पाणी नाही, धबधबा आहे, पाण्याचा धबधबा. हे बघा. तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला व्ह्यू? अतिशय सुंदर असं वाटतं इथं येऊन. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये तेवढं नॅचरल वाटत नसेल जेवढं आम्हाला वाटायला लागलंय. फारच रम्य असं वातावरण आहे, गार आणि चिल्ड. खूप एन्जॉय, खूप मजा येते इथं.
हे बघा मित्रांनो, इथं मासा धरलेला आहे मी. हे बघा मासा बघू शकता तुम्ही, चिलापी केवढी साईज आहे, किती मोठी आहे चिलापी बघू शकता. हे रॉड क्रोकोडाईलचं आहे.
कोण?
तो करून घेऊया मित्रांनो. ह्यात घेऊया हळद टाकून. एकच सापडला आज मासा. अजून थोडीशी टाकू, थोडंसं मीठ. गॅस पेटला, त्याच्यावरती ठेवूया पातेलं. पातेलं गरम झालं आहे, त्यात घेऊया तेल टाकून. अजून थोडं टाकून घेतो. तेल गरम होतं, त्यात टाकूया वाटण. हे वाटणामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर याचं वाटण केलेलं आहे. वाटण मस्तपैकी परतून घेऊया.
वाटण परतलं आहे मस्तपैकी. त्यात घेऊया मासे टाकून. हे बघा, हे बघा टाकलं. त्याला मस्तपैकी हलवून घेतो मी. मासे छानपैकी परतून घेतो. मस्तपैकी मासे परतून घेतो. त्यात टाकू तो आहे घरकुल मटण मसाला, त्यात टाकून घेतो. थोडीशी धना पावडर आणि थोडीशी लाल मिरची. घेऊयात पाणी टाकून. आणि ठेवूया दहा मिनटं झाकून. झाकण घेऊया काढून. बघा मासे छानपैकी झालेत. याच्यात घेऊया लिंबू पिळून. चवीसाठी लिंबू पिळतोय. मस्तपैकी मासे झालेत. घेऊया गॅस बंद करून. मासे घेऊया उतरून. मासे घेतो काढून ताटात. घालतो ह्यांना आता पोटात. Bye bye, thank you. आम्ही दोघे खात आहोत मासे. हे आमच्या बोकुल्या और मी. बघा बोकुल्या कसा खातो.